Jai <speaking in the language> মাইলা শেজা <SussALLY> <and> <sea> आता सगळे बोलतील बघा भजने मा जय राधे श्री राधे प्रिय राधे भजन का है जय राधे श्री राधे प्रिय राधे गोड भजन करू आप जय राधे वाह हाँ फक्त टाई वाई राधे श्रीराध सर्वांनी हात करा गोड भजन करू आपण सगळ्याला आनंद येईल बाबाच्या आवडीचं भजन राम प्रभूचं भजन आहे का नाही गोड भजन करायचंय रामलल्ला समोर आहे हात दुसऱ्याच्या हात नका वरती करू स्वतःच्या का, का, का शे। शेना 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 करा जेवढे ज्याचे वरी हात करत... होते त्याच्या हातावर जरी बदल होती ना सकाळी तुमच्या हातात पैसा वरी करणार नाही ना मग त्याच काही सांगता येत नाही पैदाशी पुरुषोत्तम बाबा चला अच्छा हर घर में अब कहना हर घर में अब कहना एक एक रा <laughs> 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 हुते <laughs> मुसलमाल लवारो रे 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 आ गया रे लट मेरा पाजी पाजी साबुधोनी तंजी तागा के बजरा कई वाली मां हाथ में येगो येगो नाम मोहम्मद राजा